मला वाटतं गेले 10 वेळा तरी पत्रकार परिषद झाली असेल मागच्या 4 महिन्यामध्ये. मला हा प्रश्न अनेक मित्रमंडळींनी, पत्रकार बंधूंनी विचारला, पण माझं याच्यावरती नक्कीच नो कॉमेंट्स आहे.
प्रत्येक वेळी तुम्ही नो कॉमेंट्स, एक 10-15 पेक्षा जास्त पत्रकार होते. काय नेमकं गुपित आहे? आज तरी उलगडणार, कारण 3 महिन्यातच आता विधानसभा येते.
मला असं वाटतंय की माझ्यापेक्षा माझ्या मित्रांना, माझ्या पत्रकार बंधूंना नक्कीच याची आतुरता लागलेली आहे. परंतु आजही मी तुम्हाला सांगतो की मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी सन्माननीय पालकमंत्री साहेबांचा कार्यावर खूप त्यांची प्रेरणा घेऊन चालणारा व्यक्ती आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं, नशिबामध्ये जे असेल ते नक्कीच होईल, पण या पाटेकर देवाच्या भूमीमध्ये आणि उपरलकर देवाच्या भूमीमध्ये जे परमेश्वराच्या मनात, जे भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मनात जे असेल ते नक्की होईल.
25 ठिकाणी
पण आपण ज्या ठिकाणी आता तुम्हाला विचारतो.
कोण म्हणतं? आमचा या गोष्टीवर नो कॉमेंट्स का आहे, कारण पत्रकार बंधू खूप सुंदर गोल गोल फिरून त्याच प्रश्नावर येतात. मला एवढंच म्हणावंसं वाटतं की योग्य टायमाला योग्य गोष्ट होईल. आज आम्ही सन्माननीय फोकस ज्या कार्यक्रमाला केला आहे तो आमचे लाडके नेते रवींद्रजी चव्हाण सरांचा ॲम्ब्युलन्सचा कार्यक्रम, या कार्यक्रमाला फोकस केला आहे. आणि इलेक्शन येतील जातील, परंतु आपलं जे स्वच्छ चारित्र्य आहे, स्वच्छ कार्य आहे, ते कार्य लोकांपर्यंत पोहोचणं. माझा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये माझा 35 वय आहे, 36 वय आहे, तर या वयामध्ये मी समाजसेवेचा जो धडाका लावला तो फक्त आणि फक्त पत्रकार बंधू आणि सर्वसामान्य जे लोकांचं प्रेम आहे, या प्रेमापोटी मी हे कार्य अविरत चालू ठेवणार. इलेक्शन म्हणा किंवा इतर गोष्टी आहेत, त्याच्यासाठी आमचे ज्येष्ठ नेते आहेत, योग्य वेळी योग्य गोष्ट घडेल.
महाराष्ट्रात.